मतदान करण्यासाठी vile parleमध्ये नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. पार्ले टिळक शाळेच्या मैदानावरती ही गर्दी बघायला मिळते. या मैदानावरच्या रांगेमध्ये अभिनेते sumit raghvan सुद्धा आपल्या परिवारासोबत आले आहेत. या निमित्तानं sumit raghvan यांच्याशी खास संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी.
विलेपार्ल्यात आपण आहोत आणि विलेपार्ल्यात तुम्ही बघू शकता आता मोठ्या प्रमाणात आता मतदान सुरू आहे. मतदानासाठी मोठमोठ्या रांगा लागल्यात आणि त्या रांगेतच खऱ्या अर्थानं आता कलाकार ही उभे असताना आपल्याला दिसत आहेत. एकूणच बघितलं गेलं सकाळपासून हे मतदान सुरू आहे आणि सकाळपासून या रांगा लागल्यात. आता या रांगेत आपल्याला जे कलाकार भेटले आहेत ते खऱ्या अर्थानं आपल्याला बघू शकतो. तर आता ह्या रांगेत ते उभे आहेत. सुमित सर माझ्यासोबत आहेत. सुमित सर, खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
ही रांग जरी असली तरी त्रासाची नाही, आनंदाची रांग आहे. मतदान होतं, काय सांगाल?
नक्कीच नक्कीच. इथे पार्ल्यात आहोत आणि parlekar या उत्साहाने आणि इतक्या मोठ्या संख्येने आलेले आहेत. सकाळी 8:45 वाजता.
1.5 तासच झाले मतदान.
हो, तर अशी आम्ही इनफॅक्ट एक व्हिडिओ सुद्धा केला होता की parlekरांनी 100% मतदान करून दाखवायचं. तर तो कुठेतरी माझ्यामध्ये पोहोचलेला आहे व्हिडिओ आणि चांगली गोष्ट आहे आणि सगळेच घरातनं बाहेर पडले. महत्वाचं म्हणजे सुट्टी आहे असं या.